ऍक्शन
सायकल
ऍक्शन ऍक्शन.
सायकल माझी सोनारी सायकल, सायकल सायकल.
पंचर नका करू. हा चला घ्या मॅडम.
हिंदी मराठी मीडियम वाले ना, आम्हाला हा पाठच नाही आहे. आणि आम्हाला वर्ग मिळालेला आहे वर्ग सहावा आणि आमच्या विषय आहे आणि या पाठावर आधारित क्षमता आहे L1C11. वेगवेगळ्या संदर्भात अस्खलित आणि अर्थपूर्ण संवाद साधतो. आणि या पाठाची आहे अध्ययन क्षमता. पाहिलेल्या ऐकलेल्या गोष्टी, घटना, मुद्दे स्वतःच्या भाषेत कथन करतात, सांगतात. तर सायकल म्हणते मी आहे ना, तर सायकलचा शोध कसा लागला हे आपण सर्वांनी शिकलेलो आहोत.
मॅडमचं घ्या, ते आपलं घिवरीला आहे. हो, ऍडमिशनला आपल्याला कामात येतील ते.
आणि आपल्या वाहनामध्ये येणे जाण्याची जी साधने आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं बिनखर्चिक आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीने तसेच आंतरराष्ट्रीय स्तराचे जर फायदे पाहिले तर सायकल ही आपल्या सर्वांसाठी खूप उपयोगी आहे. आता थोड्या मधल्या काळामध्ये वाहनांचा शोध, अनेक वेगवेगळ्या वाहनांचा शोध लागला आणि आपण सुद्धा त्या वाहनाचे आदी झालो. आपल्यातला जो उत्साह कमी झाला, आपण आळशी झालो आणि आमच्याजवळ पैसा आहे, आम्ही घेऊ शकतो, एक फॅशन म्हणूनही आपण वेगवेगळ्या ज्या बाईकचे प्रकार आहेत ते वापरू लागलो आणि कार अशा वेगवेगळ्या साधनांचा आपल्या जीवनात वापर केला काही काळ, पण नंतर आपल्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होऊ लागला. गरज असेल तर ते वापरणं योग्यच आहे, कारण आपल्याला दूर जायचं आहे ना, आपण सायकलनं जातो म्हणे, तर वेळेचं जे आपला मॅनेजमेंट आहे तो बिघडणार. म्हणून आपण त्याला गरज म्हणून वापरू शकतो, पण आपल्या पुष्कळांना पानठेल्यावर जायचं असते. पुरुष मंडळींना आम्ही कमी जातो, माफ करा, आमचे भाऊ पण येतात त्याच्यामध्ये. पण आणि थोडंसं बाजारात जाणे, दुकानात जाणे याच्यासाठी पण आपण बाईकचा वापर करत असतो, केला आणि करतात. पण आता सर्वांना ते कळून चुकलेलं आहे की जर आपण जी नैसर्गिक साधन संपत्ती आहे आपली, पेट्रोल डिझेल हे मर्यादित आहे आणि आजच्या वाढत्या लोकसंख्येला ते पुरणार नाही, हे सर्व आपण शिकलेलो आहोत. आणि तसेच आपले आरोग्याचे फायदे. आता श्रीमंताची ती मैत्रीण झालेली आहे सायकल, आधी सर्वसामान्याची होती, आता अशा वेगवेगळ्या रूपामध्ये, वेगवेगळ्या नवीन नवीन रूपामध्ये वेगवेगळ्या स्टाईलच्या सायकल येऊ लागल्या आणि सकाळी सकाळी उठले की पहिले बाईकला न पाहता सायकलला पाहतो. तर अशी ही श्रीमंताची, सामान्याची, गरिबाची, सर्वांची आपली सायकल ही लाडकी म्हणता येईल, उपयोगाची म्हणता येईल, आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग पण म्हणता येईल.
गुलाबी गॅंग.
लाडकी बहीण सारखी, लाडकी बहीणमुळे कुठल्या कुठे जाऊन बसू शकतो.
हा.
त्याचप्रमाणे सायकलमुळे सुद्धा आपले आरोग्य संपूर्ण वेळ आपण त्या सायकलला, कारण हात, पाय, मेंदू, डोके, डोळे सर्व अवयव आपले सायकल चालवताना त्यावेळी कार्यक्षम असतात. आणि नसले एखादा अवयव, एखाद्या अवयवाने जर थोडीशी का ढिलाई केली तर आपला अपघात होतो. म्हणजेच अलर्ट हा सुद्धा त्या सायकल पासून आपल्याला शिकायला भेटते. तर अशा या सायकलवर आमचा पाठ झालेला आहे. आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे आत्मसात केलेला आहे आणि त्याच्यावर आम्ही प्रश्न काढलेले आहेत.
Yes madam, yes madam.
तर पहिला आमचा ध्येय आहे, उद्देश आहे ज्ञान. हा, तर ज्ञानवर आम्ही एक प्रश्न काढला मुलांना. ऑब्जेक्टिव्ह, वस्तुनिष्ठ, कमी खर्चिक व सर्वांना उपयोगी असे महत्वाचे साधने कोणती? त्याचे चार पर्याय आहे, गाडी, विमान, बोट आणि सायकल. तर आमचा विद्यार्थी आहे तो निवडेल कोणतं साधन आहे कमी खर्चिक आणि सर्वात महत्वाचं? सायकल. हा, व्हेरी गुड. आता मी माझ्या सहाध्यायी मैत्रिणीकडे माईक देते की आपण मॅडम समोरचा प्रश्न सांगावा. मी धरून ठेवते. त्यांच्याकडे द्या ना. असं करा. सर्वांना.
दुसरा प्रश्न आहे लघुत्तरी. सायकलच्या विविध अंगाची नावे लिहा. हे कोणकोणते नावे आहेत विविध अंगाची? सायकलचे विविध अंग कोणते? स्पेअर पार्ट्स कोणते? सीट, हँडल, पेडल, चाक असतात दोन, वळटी आणि सर्वात आवडणारा आणि जो आरामदायी तो आहे सीट. सीटवरच खूप आनंद घेता येतो आणि हँडल तो आपल्याला घेऊन जात असतो पुढे पुढे, बरोबर घेऊन जातो. आणि दक्षता घ्यावी लागते. सायकल चालवताना सुद्धा दक्षता घ्यावी. दक्षता नाही घेतली तर आपण जखमी होऊ शकतो. तर आणि कोणीही जखमी होऊ शकतो, म्हणून अपघात टाळण्यासाठी सायकल चालवताना सुद्धा थोडीशी दक्षता घ्यावी. परंतु स्वयंचलित जे वाहन आहे त्यापेक्षा सायकलचे अपघात कमीच होतात, हा मोठा फायदा आहे.
आणि झाले तरी मोठी इजा होत नाही.
यानंतर ज्ञानावर आधारित दीर्घोत्तरी प्रश्न. पहिला झाला आपला वस्तुनिष्ठ, दुसरा झाला लघुत्तरी आणि तिसरा आहे दीर्घोत्तरी. तर दीर्घोत्तरीमध्ये आपण विचारू शकतो सायकल चालवण्याचे फायदे काय काय असतील किंवा काय होतील. तर याचं उत्तर
कोणता विद्यार्थी देणार आहे उत्तर? नाव सांगा.
सायकल चालवण्याचे फायदे.
विद्यार्थ्याचं नाव.
एक प्रकारचा योगा होतो, एक प्रकारचा व्यायाम आणि स्नायूला चांगल्या पद्धतीचा व्यायाम मिळतो. छान. आणखी मला खूप आनंद वाटतो सायकल चालवताना. Very good.
Very good.
आणखी
सायकल चालवण्याचे आपले तीन फायदे आहेत.
मॅडम, तुमचे विद्यार्थी खूप हुशार आहेत.
सामाजिक फायदे, राष्ट्रीय फायदे आणि आर्थिक फायदे.
आमच्या शाळेत पाठवायचे.
सायकल चालवण्याने आपल्या आता आम्ही उच्च स्तर शारीरिक फायदे खूप जास्त आहेत, कारण संपूर्ण व्यायाम म्हटलं तर सायकल असतं आणि सायकलमुळे आपल्या शरीराचा संपूर्ण व्यायाम होतो आणि पेट्रोल डिझेलची बचत होते. आपला राष्ट्रीय फायदा आला. सायकलचा शोध
वर्गातील कोणता विद्यार्थी हुशार आहे?
सायकलचा शोध
हा, उभं राहा, उभं राहा, सांगा.
सायकलचा शोध कार्ल वोन ड्रेसने लावला 1817.
चला प्रेक्षकापैकी पण सहभाग घेऊ शकता.
छान छान, एकदम उत्तम सादरीकरण केलं तुम्ही.
एक प्रश्न विचारू इच्छिते मी की जर तुम्ही भविष्यामध्ये एखाद्या कंपनीचे सीईओ झाल्या किंवा एखाद्या डिपार्टमेंटचे मुख्य झाल्या तर तुम्ही
या ना दोनबरे सर, अरे आपल्या कामाच्या ना बसा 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 तिथं बसा.
फक्त टायर वाली
सायकलचे कोणकोणते आपण सायकलच्या रूपात अजून कोणकोणते कार्य करू शकतो? मॅडम, इलेक्ट्रिसिटी तयार करू शकतो.
मॅडम, बुटीचा माल बनवू शकतो.
खूपच छान.
बुटीचा माल आणि ते
सायकलद्वारे कात्रीला आपण धार लावताना पाहिलेला आहे, तो सुद्धा सायकलचा उपयोग आहे. थ्री इडियट मध्ये आपण दळणाचं यंत्र सुद्धा सायकलद्वारे तयार केलेलं आहे. आणि बुद्धीचे बाल आहे. आणि आपण पुढच्या वेळेस तो स्टॉल घेऊया बरं, बुद्धीचे बाल. हा, चलो. सोने
आम्हाला खूप आवडतं मॅडम.
चांदी की सीट, आओ चले सब चले.
डबल शीट, बढिया बढिया, उत्तम सादरीकरण. गुलाबी गँग, बेस्ट ऑफ लक.
या गटाने सायकलला रंग.